जन्मवर्षाचा अंतिम अंक सांगतो तुमचे आर्थिक भविष्य, जाणून घ्या अंकशास्त्राचे संपूर्ण रहस्य. नमस्कार मंडळी, अंकशास्त्र म्हणजे काय, ते कसे काम करते, तसेच श्रीमंती वाढवण्यासाठी अंकशास्त्राचे उपाय कोणते आहेत आणि अंकशास्त्र हे कितपत खरे मानले जाते बरं, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत अंकशास्त्र म्हणजे काय, ते कसे काम करते, तर अंकशास्त्राची उत्पत्ती आणि महत्त्व काय आहे. तर अंकशास्त्र ही एक प्राचीन शास्त्रशाखा आहे जी संख्या आणि त्याचे मानवी जीवनावर होणारे प्रभाव यांचा अभ्यास करते. या शास्त्राचा उगम प्राचीन भारत, ग्रीस आणि चीनमध्ये झाल्याचे मानले जाते. भारतीय ज्योतिषशास्त्रात अंकशास्त्राचे स्थान विशेष महत्त्वाचे आहे, कारण त्यामध्ये प्रत्येक संख्येचा विशिष्ट ऊर्जा प्रवाह आणि परिणाम दिसून येतो. तर आता बघूयात आपण अंकशास्त्र कसे काम करते नेमकी. तर अंकशास्त्राचा आधार हा व्यक्तीच्या जन्मतारीख आणि नावातील अक्षरांवर असतो. प्रत्येक अंकाला विशिष्ट स्पंदने असतात जी त्या व्यक्तीचा स्वभाव, नशीब आणि आर्थिक स्थितीवर परिणाम करतात. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर जर तुमचा जन्मवर्ष एकोणीसशे सत्त्याऐंशी सालीचा असेल तर अंतिम अंक सात येतो, कारण एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये सात हा शेवटचा अंक आहे. हा अंक तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल महत्त्वाची माहिती देऊ शकतो. तर आता आपण बघूया तुमच्या जन्मवर्षाच्या अंतिम अंकानुसार आर्थिक भविष्य कसे ते. तर तुमच्या जन्मवर्षाच्या शेवटच्या अंकावरून तुमच्या आर्थिक प्रगतीचा अंदाज लावता येतो. आता आपण बघूया शेवटच्या अंकाचा अर्थ आणि आर्थिक स्थितीबद्दलची माहिती कशी आहे ते. जर जन्मवर्षाचा अंतिम अंक हा शून्य असेल तर व्यक्तीचा स्वभाव संयमी आणि काटकसरी असतो. तसेच श्रीमंती कधी येईल तर ती पस्तीस ते पंचेचाळीस वयाच्या दरम्यान येऊ शकते. आणि योग्य व्यवसाय, नोकरी कोणती आहे तर सरकारी नोकरी, बांधकाम प्रशासन हे योग्य असते त्या व्यक्तीसाठी. तसेच आता जन्मवर्षाचा अंतिम अंक जर एक असेल कोणाचा तर त्या व्यक्तीचा स्वभाव हा नेतृत्व गुण असलेला असतो, धाडसी असतो. त्या व्यक्तीला श्रीमंती कधी येईल तर ती वयाच्या तीस ते चाळीस वर्षामध्ये मोठे यश संपादन होऊ शकते. तसेच व्यवसाय किंवा मीडिया किंवा राजकारणामध्ये ती व्यक्ती जाऊ शकते. तर आपण बघूया जन्मवर्षाचा अंतिम अंक जर दोन असेल तर तर त्या व्यक्तीचा स्वभाव हा भावनिक, संयमी आणि प्रेमळ असतो. तर श्रीमंती कधी येईल तर चाळीसच्या नंतर संधी जास्त मिळतात. तसेच अध्यापन, वैद्यकीय क्षेत्र ह्याच्यामध्ये ती व्यक्ती आपलं करिअर करू शकते.
तर आता जन्मवर्षाचा अंतिम अंक ज्यांचा तीन आहे त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे ते बघूयात आपण. तर त्या व्यक्तीचा स्वभाव बुद्धिमान, कल्पक आणि सर्जनशील असतो. त्या व्यक्तीला श्रीमंती ही अठ्ठावीस ते अडोतीस या वयात मोठा आर्थिक बदल घडू शकतो. तसेच त्या व्यक्तींना कला, मनोरंजन, फॅशन या करिअरमध्ये संधी उपलब्ध होऊ शकतात. ज्या व्यक्तींचा जन्मवर्षाचा अंतिम अंक हा चार असेल त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे? तर ती व्यक्ती मेहनती आणि व्यवहारिक असते. यांना श्रीमंती कधी येते? तर श्रीमंती पंचेचाळीस वयानंतर स्थौर्य श्रीमंती येऊ शकते. तसेच यांचा योग्य व्यवसाय आहे तंत्रज्ञान, शेती, बांधकाम. आता जन्मवर्षाचा अंतिम अंक जर पाच असेल तर व्यक्तीचा स्वभाव हा धाडसी, आत्मविश्वासी असतो. यांना श्रीमंती कधी येईल? तर श्रीमंती पंचवीस ते पस्तीसच्या वयात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. तसेच विपणन, प्रवास, स्टार्टअप ह्याच्यामध्ये त्यांना यश मिळू शकते. आता जन्मवर्षाचा अंतिम अंक ज्यांचा सहा आहे त्या व्यक्तीचा स्वभाव बघा. आता तो कलात्मक असू शकतो, आकर्षण किंवा आनंदी देखील असू शकतो. आता त्यांना श्रीमंती कधी मिळते? ती बत्तीस ते बेचाळीस मध्ये संपत्ती वाढू शकते. त्यांना संगीत, अभिनय, सौंदर्य क्षेत्र या करिअरमध्ये त्यांचा कल जास्त असतो. आता ज्यांचा जन्मवर्षाचा अंतिम अंक हा सात असतो त्या व्यक्तीचा स्वभाव बघा कसा असतो. त्यांचा स्वभाव गूढ, अभ्यासू, विचारशील असतो. तसेच चाळीस ते पन्नास वर्षामध्ये त्यांना यश संपादन होऊ शकते. तसेच अध्यात्म, संशोधन आणि योग ह्याच्यामध्ये त्यांचा कल जास्त असतो. आता जन्मवर्षाचा अंतिम अंक ज्यांचा आठ आहे त्यांचा स्वभाव कसा असतो? हे व्यक्ती परिश्रमी, दूरदृष्टी असलेले असतात. त्यांना श्रीमंती ही वयाच्या अडोतीस ते अठ्ठेचाळीस वर्षात स्थौर्य प्राप्त होते. तसेच उद्योग, गुंतवणूक आणि बँकिंग ह्यांच्यामध्ये त्यांचं करिअर घडू शकतं. आता ज्या व्यक्तीचा जन्मवर्षाचा अंतिम अंक हा नऊ असतो त्यांचा स्वभाव बघा कसा असतो ते. ह्यांचा स्वभाव सेवाभावी, समाजसेवा असा असतो. तसेच त्यांना श्रीमंती कधी मिळते? ती वयाच्या पस्तीस ते पंचेचाळीस मध्ये चांगली आर्थिक वाढ होते. तसेच शिक्षण, समाजसेवा, वैद्यकीय क्षेत्र इकडे या गोष्टींमध्ये त्यांचा कल जास्त असतो. आता आपण बघितलं प्रत्येकाच्या जन्मवर्षाचा अंतिम अंकानुसार आर्थिक भविष्य काय असेल ते. आता आपण बघूयात श्रीमंती वाढवण्यासाठी अंकशास्त्राचे उपाय काय करायचे. तर आर्थिक प्रगतीसाठी हे उपाय जरूर करा. लक्ष्मीपूजन, घरात आठवड्यातून एकदा श्रीसूक्त पाठ करावा. तसेच शुभ रंग आणि अंक वापरावा. तुमच्या अंतिम अंकाशी संबंधित शुभ रंगाचा वापर करावा. वास्तुशास्त्राचे नियम पाळावेत. घरातील उत्तरेकडील कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. दानधर्म करावे. तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी गरजू लोकांना मदत करावी. ध्यानधारणा आणि सकारात्मकता ठेवावी. रोज दहा मिनिटे ध्यानधारणा करा आणि सकारात्मक विचार ठेवा.
आता हे होते श्रीमंती वाढवण्यासाठी अंकशास्त्राचे उपाय. आता आपण बघूया अंकशास्त्र कितपत खरे मानले जाते बरं. तर अनेक शास्त्रज्ञ आणि संशोधक असे मानतात की अंकशास्त्र हे वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित नसले तरी अनेक लोकांना त्याचा उपयोग होतो. तो कसा, तर बघूयात आपण. तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून भारतीय ज्योतिषशास्त्र आणि वेदांमध्ये अंकीय ऊर्जेचा महत्त्वपूर्ण उल्लेख आहे. तसेच आत्मविश्वास वाढवतो. अंकशास्त्रावर विश्वास ठेवल्याने लोकांना आत्मविश्वास आणि योग्य दिशा मिळते. तसेच जगभर प्रसिद्ध देखील आहेत. जगातील अनेक प्रसिद्ध उद्योजक, राजकारणी आणि कलाकार अंकशास्त्राच्या नियमानुसार आपल्या जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेत असतात. म्हणूनच जर तुमचा अंकशास्त्रावर विश्वास असेल तर तो तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतो. तर आता या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. अंकशास्त्र हे सामान्य भविष्यवाणी नव्हे, तर ते तुमच्या आर्थिक स्थितीचा एक दृष्टिकोन आहे. तुमच्या जन्मवर्षाचा अंतिम अंक सांगतो की तुम्ही कधी श्रीमंत होऊ शकता आणि कोणत्या क्षेत्रात यश मिळवू शकता. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही अंकशास्त्राची माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.